जय भीम जय शिवराय मी आकाश चव्हाण आम्ही सर्व गावकऱ्याकडून आणि जनता प्रांतर संघटनेतर्फे आमच्या गावामधील शमशानभूमी ही आज साठ वर्ष झालं बौद्ध म्हणजे आमच्या सर्व गावकऱ्याच्या ताब्यात आहे आणि दत्तात्रेय मंदिर याच्यापासून ते पूर्ण जागा ही बौद्ध समाजाच्या ताब्यात असून तिथं आम्ही बौद्ध समाजाच्या अंत्यविधी व दफनविधी समजा असेल लहान लहान लेकराचा हा, हा आम्ही तिथं केलेला आहे त्या जागेवर आम्ही आज साठ वर्ष झालं अंत्यविधी व दफनविधी हे करीत असतो आणि आता काही धनदांडजे हे आमच्यावर अतिक्रम त्या जागेवर अतिवार क्रम करण्याच्या तयारीत आहेत त्या निमित्ताने आम्ही कलेक्टर साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे की आमच्या आमची आम्हाला जागा आम्हाला तिथे शमशान भूमी बांधून देऊन आम्हाला संरक्षण सौर, भीत बांधून देण्यात यावी या संदर्भामध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे करते मी रगडे बाई सर्वांना मी जशी आले तशी ती आमची समशेल भूमी आहे आणि ते लोक आमच्यावर अत्याचार करायले झेंडे रवून घेतले आणि ते म्हणायची आमची जागा आहे म्हणून आम्हाला प्रयत्न करायला येत दाबायचा एवढच बोलते म्हणजे तिथं आम्हाला तिथं ते समशेल भूमी बांधून देवा त्या आमच्या त्या याच्या ते आमचा आमचा ग्राउंड करून देवा आम्हाला ते हे करावं इंद्रिय करून आम्ही बौद्ध समाजाची समशाम भूमी आसर्जन इथं मध्ये आम्हाला तिथ साठ वर्षापासून आम्ही तिथं सगळं विधी हे करीत असतो तेव्हापासून आम्हाला आडवी या देत जातीवादी करायला येते तिथं आमच्या नावानं सात भारा आहे सगळं आहे आमच्या नावानं सगळं आमच्या हा सर्व पुरुष आमच्या नावानं आस्थावळी तरी बी आम्हाला घेत्या डोळ्यात जागा खूपच आहे तिथं आम्हाला आम्ही कलेक्टर मागणी केली हा संशयम भूमिका इत्यास करण्यात ये आम्हाला असा सगळी मागणी केली आज आम्ही समस्त असं वतीनं जे असजनला गेल्या साठ वर्षापासून बौद्ध स्मशान भूमी आहे त्या स्मशानभूमीचे सर्व कागदपत्र आमच्याकडं असत्या वेळी सुद्धा गावातील काही धनदानग्यांनी त्या जागेवर डोळ्या ठेवलेला आहे आणि ती जागा कब्जा करून ती त्यांना गिरंकृत करण्याच्या प्रयत्नात आहेत तरी आम्ही आज मान्य जिल्हाधिकाऱ्यांना अशी विनंती केली की के आमची जी साठ वर्षापासूनची स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीचा विकास झाला पाहिजे त्या ठिकाणी संरक्षण भिंत झाली पाहिजे त्या ठिकाणी स्मशानभूमीचं सुशोभीकरण झालं पाहिजे त्या ठिकाणी मुबलक मूलभूत सोयीसुद सुविधा त्या ठिकाणी देण्यासाठी आम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केलेली आहे आणि जे धनदानगे लोक जी आमची जागा आबळाकण्याच्या प्रयत्नात आहेत आम्ही ते कदापि होऊ देणार नाही यापुढे आम्हाला आंदोलन मोर्चे वगैरे काढण्याची वेळ आली तरी आम्ही भव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी आंदोलन मोर्चे उपोषण वगैरे आम्ही करणार करण्याची आमची तयारी आहे आमची एकच मागणी आहे बौद्धाची स्मशानभूमी बौद्धाच्याच ताब्यात असली पाहिजे ती आणि त्या ठिकाणी मा मौदा त्या ठिकाणी जाळण्याकरता त्या ठिकाणी दोन तीन पिंजरे रने त्यावे आशामििक माने्य जिल्लाधिकारीना माग्नि केने